झालेला आहे. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. त्यानंतर दुसऱ्या सामन्यामध्ये विसरवाडी वर्सेस खानबाळा याच्यामध्ये विसरवाडी संघ एक गुण एक एक डाव एक गुणाने विजय झालेला आहे आणि उपविजेता ठरलेला आहे खानबाळा संघ. दोन्ही संघाचं हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
पासष्ट किलोची तलवार वाकवतो त्याचं नाव येसाजी. दोन चार जणांबरोबर एकट्या खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. शत्रूंच्या छावणीत घुसतो आणि छावणीचं मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. माझे नाव ध्रुवे संजय हिरे, इयत्ता दुसरी तुकडी क. मी तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सह्याद्रीच्या कड्या कपरांनाही पाझर फुटेल, डोंगर मातांनाही घाम फुटेल, झाडझुडपेही शहारतील आणि विशाल नावालाही ज्याच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, ज्याला किती विशेषण लावली तरी कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजे राजा शिव छत्रपती होय. एकोणीस फेब्रुवारी सो एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सोन्याच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी जिजाऊंच्या पोटी शिवाजींचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात तसा एक शिवाजी राजा होऊन गेला. महाराष्ट्रात तसा एक शिवाजी राजा होऊन गेला. जिजाऊंनी आई भवानी आई भवानीला साक्षी साक्षी ठेवून शिवबाला रयतेला सुखी ठेवण्यासाठी स्वराज्याचे स्वप्न दिले. शिवरायांनी त्यांच्या वडिलांचा फारसा सहवास लाभला नाही तरी जिजाऊंनी उत्तम संस्कार देऊन शिवबाला घडविले.
शंतनू.
रयतेचे दुःख जाणणार जाणणारा आदर्श राजा त्यांनी घडविला. मुजरा माझा माता जिजाऊला त्यांनी घडविले शूर शिवबाला. साक्षात होती साक्षात होती ती आई भवानी, जिच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी, जिच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. शूरांच्या स्वराज्यावर सर्व जाती धर्माच्या लोकांना समान न्याय होता. मावळ्यांना सोबतीला घेऊन शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. कोण होते मावळे? मावळे अंगाने होते रांगडे, दिसायला साधे भोळे, पाठीला ढाल, कमरेला तलवार, शत्रूला बेजार करणारे, जीवाला जीव देणारे असे होते मावळे.
तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त शिवबांच्याच मनात होती, फक्त शिवबांच्याच मनात होती. शूरांच्या स्वराज्यावर अफजल खानाच्या रूपात मोठे संकट आले. जो तो चिंतातूर होता, आता महाराजांचं काय होणार? शेवटी प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट घेण्याचे ठरवले. भेटीच्या दिवशी काय झाले? होता पास अफजल खान शिवरायांना ठार करण्या बगले खाली दाबली मान. दुसऱ्या हाताने केला कट्यारीने वार, शिवरायांचा फाटला अंगरखा, चिलखताने वाचले प्राण. तबाईने राजाने खानाच्या पोटावर वाघ वाघ नखांनी केला मार. विंचवाने खानाचा कोथळा बाहेर काढून संकटावर केली मात. विजेसारखी तलवार चालून गेला, निधळ छाती निंदू सांडून गेला. वाघनाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. अशा या महान लोक कल्याणकारी राजाचा मृत्यू सहा एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाला. रयतेसाठी जो जन्मभर झिजला, रक्षणार्थ त्याच्या गडकोटी वसला. मानवतेच्या या आजरापुढे काळी झिजला, असा शूर शिवबा माझा रायगडी निजला. मित्रांनो, या युगात खरी गरज आहे ती शूरांच्या विचारांची, जातभेद न मानता कार्य करण्याची. आणि हीच असेल माझ्या राजाची जयंती, शिवछत्रपतींची शिवजयंती. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. भगव्याशिवाय नमत नाही, शिवराय सोडून दुखत नाही. भगव्याशिवाय नमत नाही, शिव शिवराय सोडून दुखत नाही. जय आदिवासी. धन्यवाद.